नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, एकाच वाटणामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या मच्छी करू शकतो. असंच हे वाटण मी आता हे करून आपण हे सरंग्याचं सार आहे ना, म्हणजे हलव्याचंच सार पाहूया आणि halwa फ्राय पाहूया. चला तर मग कोणत्याही मच्छीचं सार असू दे, तुम्ही मालवणी पद्धतीमध्ये एकदा करून बघा, खूप छान असं सार होतं. आता मी तुम्हाला डाय डायरेक्ट अशा मिरच्या वगैरे पुजले भिजत घातलेल्या अशा त्या दाखवायची, पण आता मी भिजत घात किती घालते काय घालते ते नक्की दाखवते बघा कसं. आता आपल्याला हा एक नारळ असतो ना, त्याच्या अर्ध्या कवटीच्या खोबऱ्यासाठी मी किती मिरच्या घेणार आहे ते बघा. आता हे मी नंतर नारळ वगैरे किसणार आहे, त्यासाठी वाटणात घालण्यासाठी ह्यातला दीड कांदा अर्धा कांदा आपल्याला फोडणीला लागणार. लसूणच्या सात आठ पाकळ्या घ्यायच्या वाटणासाठी. हे बघा, दीड चमचा धने घेणार आहे आणि हे दहा जवळजवळ मोजून तिरफळं घेणार आहे अर्धी वाटी खोबऱ्यासाठी. आणि ह्या एकवीस आपल्या बेडक्या मिरच्या असतात आहेत ना, हे बघा ह्या अशावाल्या ह्या वापरायच्या. ह्याच्यामुळे काय माहिती आपलं हे मालवणी पद्धतीमध्ये कोणतीही मच्छी करा तुम्ही, मांदेली करा किंवा सुरमई करा, करली करा, कोणतीही मच्छी ही छानच होते. तर ह्या प्रकारे अशा तुम्ही भिजत ठेवायच्या. आणि लवकर जर मच्छी आणली आणि आपल्याला लवकर करायची असेल तर नुसते पाण्यातून असे ध काढून आपण वाटण केलं तरी ती मच्छी चांगली होती. आता ह्या मी मिरची ह्यामध्ये पाण्यात भिजत घालून घेते. आता ह्या मिरच्या भिजत घातल्यानंतर आपल्याला त्यामध्ये तिरफळं पण ही हे धणे पण भिजत घालून घ्यायचे आणि तिरफळं पण भिजत घालून घ्यायचे. आणि आता मी हे कांदा लसूण सगळं साफ करून घेते, खोबरं किसून घेते आणि हे भिजेपर्यंत व्यव आपलं बाकीचं सगळं करून होतं आणि मग लगेच वाटलं तरी चालून जातं. मग अर्धा तास भिजत घालायची गरज लागत नाही. आणि लवकर ह्या नरम पडायला पाहिजे तर तुम्ही पाण्यामध्ये कोमट पाणी घालून वापरून कोमट पाणी वापरायचं आणि मग हे करून घ्यायचं. आता हे मी सगळं करून घेते आणि मग भेटूया. हे बघा, आता आपण समजा बाजारातून मच्छी आणतो तर प्रथम काय करायचं, आधी मीठ लावून ठेवायचं आणि मीठ लावून झाल्याच्या नंतर ही मच्छी धुवून घ्यायची. आधी मच्छी अशी डायरेक्ट धुवायची नाही, जेणेकरून व्यवस्थित असं मीठ वगैरे मच्छीला लागलं जातं. आता हा सरंगा मासा आहे. सरंगा म्हणजे आता मालवणी पद्धतीत ह्याला सरंगा म्हणतात, तुमच्या भाषेमध्ये ह्याला halwa म्हणत असतील. हे बघा, हा सरंगा म्हणजे halwa मासा आहे. ह्याला मी आता मीठ लावून घेते आणि अर्ध्या तासाने आपण व्यवस्थित असं ह्याला धुवून घेऊया आणि मग मच्छी करायला घेऊया. हे वाटण वगैरे सगळं नंतर करायला घेऊया. हे बघा, ही मच्छी आता आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता आपण प वाटण करायला घेऊया.
हे बघा, ह्याच्यामध्ये हे मिरची आणि धने मी घालून घेते. हे बघा, यामध्ये मिरची, धने, तिरफळा घालून घेतलं आहे. आता हा दीड कांदा आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या हे आधी फिरवून घेऊया, मग आपण खोबरं घालूया. हे बघा, वाटून झालं आहे. ह्यामध्ये आता आपण हे अर्ध्या नारळाचं खोबरं घालून वाटून घेऊया. हे बघा, आता आपलं हे वाटून झालेलं आहे. ह्यातलं आता मी थोडंसं आपण मच्छी, हे बघा, यातलं थोडं आता मी मच्छी फ्रायला घेते. तर एक चमचा असा घालून घेते. थोडी आपण फिश मच्छी फ्राय करायची, थोडंसं सार करायचं, डोकं वगैरे असतं ना त्याचं सार करायचं. हे अर्धी वाटी आगूळ घेतलेला आहे, कोकमाचा रस. तुम्ही कोकम पाण्यात भिजत घालून पण घेऊ शकता. आणि ही आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट घेतलेली आहे. तुम्ही नुसते लसणाची पेस्ट घातली तरी चालते. थोडीशी हळद आणि अगदी आता आपण ती लाल मिरचीचं वाटण घेतले ना थोडं, त्यामुळे थोडासा लाल तिखट मसाला घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता आपण हे सर्व एकजीव करूया. हे बघा, आता हे मी सर्व एकजीव करून घेते. आपण मच्छीचं सार करेपर्यंत ही मसाला व्यवस्थित ह्याला लागला जाईल फिशला. हे बघा, आता हे असं आपण सर्व एकजीव करून घ्यायचं, जेणेकरून मीठ मसाला असं मालवणी पद्धतीमध्ये एकदा तुम्ही अशी मच्छी करून बघा. मी आता वाटपामधलं थोडंसं मसाला घेतलेला आहे, छान लागते अशा पद्धतीमध्ये पण. आता ह्या व्यवस्थित मीठ मसाला ह्याला लागला गेला ना का छान लागतं. आता आपण मच्छीचं सार करायला घेऊया. हे व्यवस्थित अर्धा तास ला लागून जाणार मच्छीचं सार होईपर्यंत. आता मच्छीच्या सारासाठी मी ह्यामध्ये एक पळी तेल घालून घेतलं आहे. आता चार ते पाच लसणीच्या पाकळ्या घालून घेते आणि हा अर्धा कांदा मी कापून ठेवलेला ना, तो बारीक केलेला, तो पण घालून घेते. कांदा आणि लसूण आता ही व्यवस्थित अशी थोडी भाजली गेली की आपण ह्यामध्ये लाल मिरचीचं वाटण घालून घेऊया. हे बघा, आता आपला कांदा लसूण भाजली गेली आहे. तर आपल्याला ह्यामध्ये वाटण घालून घेऊया. कोणत्या पण मच्छीच्या साराला तुम्ही अशा प्रकारे वाटण केलं तरी मच्छीचं सार अप्रतिमच होतं मालवणी पद्धतीमध्ये. आणि आपल्याला त्यामध्ये पीसेस असले नसले तरी सार हे छानच होतं. आता आपल्याला ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. हे बघा, आता ह्यामध्ये आपल्याला मिक्सरच्या भांड्यात हे करून पाणी घालून घेतलं आहे. आपल्या तुम्हाला सार किती करायचं आहे त्यानुसार पाणी घालून घ्यायचं. यामध्ये आता अजून मी थोडं पाणी घालून घेते. हे बघा, ह्यात अजून थोडंसं पाणी घालून घेऊया. हे बघा, आता आपल्याला ह्यामध्ये पाणी घातलं आहे तसं ही अर्धा चमचा जायसारखी हळद, चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे.
हे बघा, ही कोकमं घालून घ्यायची, हाताबरोबर ह्यामध्ये कोकमं घालून घ्यायची जेणेकरून ती व्यवस्थित साराला लागली जातात आणि आपल्या जी मच्छी असते ती हिमसपणा त्या मच्छीला राहत नाही. त्यामुळे ह्यामध्ये तिरफळं आणि कोकमाचा वापर करायचा. आता आपण हे थोडं कड येऊ येऊ देऊया. हे बघा, छान असं आपलं आता हे सार कडतंय. तर ह्यामध्ये आपण आता फिशेसचे तुकडे सोडून घेऊया. ह्यामध्ये असं डोकं वगैरे शेपटी वगैरे असं सोडलं जातं. छान असते याचे मच्छीचे सार. नक्की करा अशा पद्धतीमध्ये. कोणत्याही मच्छीच्या साराला ह्या पद्धतीमधलं तुम्ही केलं तरी चालून जातं. हे बघा, आता थोडासा असा कड आला ना काय मग बारीक गॅस करून आपण हे शिजून द्यायचं. फास्ट केलं ना तर सर्व मग मच्छी विरघळते. कोणती पण मच्छी असा एकदा कड आला का लगेच थोडा वेळ बारीक करून शिजवून घ्यायची. हे बघा, दहा एक मिनटं आपण आता हे बारीक गॅसवरती शिजवून घेतलं आणि हे बघा आपलं मस्त असं हे सरंग्याचं सार तयार झालेलं आहे, म्हणजेच हलव्याचं लाल सार तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून मच्छी फ्राय करायला घेऊया. हे बघा, यामध्ये मी तांदळाचं पीठ, रवा, लाल तिखट मसाला, हळद हे सर्व आता हे एकजीव करून घेते. तुम्ही नुसतं तांदळाचं पीठ घेतलं तरी चालेल. मी यामध्ये थोडा बारीक रवा, तांदूळ, मसाला, लाल तिखट मसाला घेतला आहे आणि हळद. आता आपण हे सर्व एकजीव करून घेतले ना, आता आपल्याला हे आपल्याला सरंग्याच्या तुकडीला लावून घ्यायचं असं या प्रकारे. मी आता हे सर्व मच्छीला अशा प्रकारे लावून घेते. हे बघा, सर्व रवा, पीठ, मसाला वगैरे लावून घेतलं आहे. आता आपण ही मच्छी फ्राय करायला घेऊया. हे बघा, आपण आता तव्यामध्ये तेल घेतलं आहे. थोडीशी अशी वर लसूण घालून घ्यायची आणि त्यावरती हे फिशचे असे तुकडे ठेवायचे. तेल आपण गरम करून घेतलं आहे आणि आता फास्ट गॅस आहे, तर आता मी बारीक करते. बारीक गॅसवरती आपण ही फिश भाजून घ्यायची. एकदम फास्ट गॅसवरती करपली जाणार. हे बघा, एक बाजू झाल्यासारखी वाटली की आपण असं पलटी करून घ्यायचं आहे. बघा, एक बाजू झाली आहे. असं लसूण घातली का मच्छीला छान अशी टेस्ट येते. आणि थोडंसं मीडियम फ्लेमवर तुम्ही केलात ना काही असं जे आपलं कोटिंग केलेलं आहे तांदूळ आणि रव्याचं ते असं निघत नाही. आता परत असं भाजून घेऊया.
हे बघा, आपला सरंगा फ्राय असा छान असा झालेला आहे. आपण असं ना वरती असं साईडला काढून ठेवायचं, जेणेकरून जे तेल असतं ते खाली इथे निथळून येतं मध्ये. हा मधला भाग खोलगट असतो ना तव्याचा, त्यामुळे असं काढून ठेवायचं आणि व्यवस्थित भाजलं जातं. परत मध्ये अशी आपण फिशच्या तुकड्या ठेवायच्या, असं हे बाजूला करून दुसरा लसूण घालून. हे बघा, आता अशाच प्रकारे मी ही सर्व फिश फ्राय करून घेते. बघा, अशा प्रकारे आपला हे सरंगा फ्राय झालेला आहे. नक्की अशा प्रकारे करा, मस्त लागतो. हे बघा मंडळी, छान असं आपलं हे सरंग्याचं लाल सार तयार झालेलं आहे आणि छान असा आपला सरंगा फ्राय तयार झालेला आहे. नक्की असं करून पहा. हे बघा मंडळी, आपलं लाल सरंग्याचं सार म्हणजे हलव्याचं सार तयार झालेलं आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.